शाहू ग्रुपचे संस्थापक विक्रमसिंह घाटगे यांच्या जयंतीनिमित्त रविवारी न्यायमूर्ती रानडे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज कापशी इथं भव्य रक्तदान शिबिर आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय राजेंनी पंचवीस वर्षांपूर्वी मुलांच्या मधील असलेल्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं ही स्पर्धा सुरू केली होती. त्यांच्या निधनानंतर शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. शाहू ग्रुपचे संस्थापक विक्रमसिंह घाटगे यांच्या जयंतीनिमित्त रविवारी न्यायमूर्ती रानडे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज कापशी इथं भव्य रक्तदान शिबिर व चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. सेनापती कापशीमध्ये दोन हजार आठपासून चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. यावर्षी परिसरातील पहिले ते दहावीमध्ये शिकत असलेल्या नऊशे तेवीस विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. ही स्पर्धा सहा गटांमध्ये विभागली गेली होती. केंद्र प्रमुखपदी किरण पाटील सर होते. तसंच रक्तदान शिबिराचं आयोजन सुनील रणवरे, मकरंद कोळी आणि अंकित पाटील यांनी केलं. यावेळी तीस लोकांनी रक्तदान केलं. यासाठी महालक्ष्मी ब्लड बँक कागल यांचं सहकार्य लाभलं. यावेळी शाहूचे व्हाईस चेअरमन अमरसिंह घोरपडे तसंच पंचायत समिती कागलचे माजी सभापती दत्तोपंत वालावलकर यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. यावेळी कलशेट्टी सर, महेश देशपांडे, मोहन मोरे, प्रकाश पाटील, संचालक राजे बँक संजय चौगुले, जगदीश मोरे, संजय बरकाळे, तानाजी अंबाजी पाटील, दिलीप तिप्पे, सागर मोहिते, शहाजी लुगडे, गोविंद साबळे, यशवंत पाटील, राम चेचर तसंच प्रमुख मान्यवर उपस्थित होते. लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याचं व स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून मान्यवरांनी स्पर्धेचं उद्घाटन केलं. स्वागत तुकाराम भारमल यांनी केलं व शिवाजी माळवी यांनी आभार मानले.